नुकतीच ज्यांची बदली झाली असे मालेगावचे तहसीलदार नितीन देवरे यांची बदली झाल्यानंतर जेव्हा ते आज अचानक मालेगावच्या रेस्ट हाऊसला आले आणि अशी बातमी कळताच अनेक त्यांचे चाहते, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटना, महसूल कर्मचारी, राजकीय कार्यकर्ते यांनी त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली. रेस्ट हाऊसला प्रचंड गर्दी झाली. वास्तविक अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती नियोजनपूर्वक त्यांचा निरोप समारंभ नियंत्रण पोलीस नियंत्रण कक्ष सुसंवाद हॉल येथे ठेवणार होते, परंतु काही कारणास्तव तो होऊ शकला नाही. जर तो नियोजनबद्ध कार्यक्रम झाला असता तर पाय ठेवायला सुद्धा जागा राहिली नसती, असे उद्गार केवळप्पा हिरे यांनी यावेळी केले. ते असेही म्हणाले की साहेबांना शुभेच्छा देताना ते म्हणाले की पुढे परत साहेबांनी पदोन्नती करून मालेगावचा अजून कार्यभार त्यांनी सांभाळावा, असे उद्गार केवळप्पा हिरे यांनी केले. प्रत्येक व्यक्तीला हवा हवासा वाटणारा, माणुसकी जोपासणारा, कार्यतत्पर असलेले गरिबांचे कैवारी नितीन देवरे यांनी अल्पावधीतच जनमानसाच्या हृदयात स्थान मिळवले, असे प्रबंधभूमीचे हरीश मारू यांनी यावेळी सांगितले. यावेळी अनेकांनी आपल्या भावना प्रकट केल्या आणि अनेक असे अधिकारी लाभणे हे मालेगावकरांचे नक्कीच भाग्य आहे, असे देखील अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रबंधभूमीचे हरीश मारू, हरिप्रसाद गुप्ता, केवळप्पा हिरे, हिदायतुल्ला वकील, तुरुंग अधिकारी प्रदीप भारोसकर, भारत शेवाळे, नायब तहसीलदार डॉक्टर उमा ढेकळे, गट विकास अधिकारी अजित सिंग पवार, नायब तहसीलदार रमेश खैरे, किरण पाटील यांच्यासहित अनेकांनी आपल्या भावना मनापासून प्रकट केल्या. यावेळी अनेकांना ते मालेगाव सोडून जात असल्याचे दुःख झाले, परंतु बदली होणे हे क्रमप्राप्त आहे, त्यामुळे जड अंतकरणाने लोकांनी त्यांची बदली अक्षरशः सहन केली. यात विशेष म्हणजे बदली झाल्यानंतर एक एवढ्या एखादा अधिकारी परत तिथे येतो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात मनापासून त्यांना अनेक क्षेत्रातील लोक भेटायला आले, हे नक्कीच चांगल्या त्यांच्या चांगल्या कार्याचे प्रतीक होते, त्यांच्या माणुसकीची पावती होती. बघूया यावेळी कोण कोण काय काय बोलले आणि नितीन देवरे यांनी आपले काय मनोगत व्यक्त केले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
आपल्यातून निरोप घेत आहेत असे आमचे सर्वांचे सगळ्यांचे मालेगाव शहराचे आवडते माननीय देवरे साहेब यांचा निरोप समारोहाच्या प्रसंगी उपस्थित असलेले सर्व मालेगाव शहरातील राष्ट्रीय एकात्मता समिती, शांतता समिती सदस्य, त्याचबरोबर तहसीलचा संपूर्ण अधिकारी कर्मचारी वर्ग असतील, साहेबांवर प्रेम करणारे या मालेगाव शहरातील असतील, सर्व या ठिकाणी उपस्थित मित्रांनो, अतिशय कधी कधी असं वाटतं की तो अधिकारी आपल्या मालेगावात जायला नाही पाहिजे आणि कधी कधी असं वाटतं की यार हा माणूस केव्हा जाईल. परंतु साहेबांच्या बाबतीत असं होतं की ज्या दिवशी साहेब इथे या मालेगाव शहरात आले आणि ह्या मालेगाव शहरात वाटतं की हे अधिकारी स्वभाव कसा असेल, हे वागणं कसं असेल, परंतु या मालेगाव शहरात साहेब आलेत आणि साहेबांनी ह्या मालेगाव शहराच्या जनतेशी मी असं होतं अतिशय जवळीक सलोख्याचे आपल्या घरातला माणूस म्हणून त्यांनी या मालेगाव शहरातल्या कार्यकर्त्यांना, सामाजिक असतील, राजकीय असतील, विविध क्षेत्रातील असतील, सर्वांना आपुलकीनं आपल्या प्रेमानं जवळ केलं. आणि म्हणून आज ह्या ठिकाणी एवढा मोठ्या संख्येनं उत्साहानं आपण या ठिकाणी साहेबांना या निरोप समारोहाच्या प्रसंगी उपस्थित आलो. या प्रसंगी मला असं वाटतं, आत्ताच मला ॲडिशनल एस पी भारती साहेबांचा फोन होता बाहेर, आम्ही सगळे उभे होतो की भारती साहेबांनी गेल्या चार दिवसांपासून मला सांगितलं होतं की आप्पा आपल्याला देवरे साहेबांचा निरोप समारोहाचा कार्यक्रम करायचा आहे. पण साहेब करूया. साहेबांनी तो कार्यक्रम मला वाटतं सुसंवाद हॉलला ठेवायचा आमचं ठरलं होतं दिवस आहे. परंतु साहेब आपण जात आहेत, आम्हाला दुःख वाटतंय की आपण अजूनही आमच्या मालेगाव शहरात कमीत कमी एक वर्ष राहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. काय आहे की मी जेव्हाही साहेबांना फोन केला असेल, साहेब फोन तर आप्पा साहेब बोला, अतिशय माणसाचं मन भरून यायचं. तिकडून जेव्हा आवाज साहेबांचा यायचा की आपण साहेब बोला, आपण सर्वसाधारण माणसं असून आपल्याशी एवढा मोठा अधिकारी किती प्रेमानं किती मोठ्या मनानं आपल्याशी बोलतो, याच्यासाठी एक शेर आहे. साहेब कसे? साहेब फूलों से मोती लुटा के चलते हैं, साहेब फूलों से मोती लुटा के चलते हैं, सबको अपने गले से लगा के चलते हैं. फूलों से मोती लुटा के चलते हैं, सबको अपने गले से लगा के चलते हैं. ये तो आसमां है, इनके कद का कोई अंदाजा नहीं, ये तो आसमां है, फिर भी सर झुका के चलते हैं. इतका मोठा मनाचा माणूस आज भारती साहेबांनी मला या ठिकाणी सांगितलं की साहेब एवढ्याला अजितदादा पवारांचा कार्यक्रम असल्यामुळे मला तिथं येता येत नाही आणि आजच्या दिवशी आपण तो कार्यक्रम ठरवला होता, परंतु शहराला आपण निश्चित याल अशी अपेक्षा करतो आणि आपल्याला परमेश्वर
चालू आहे.
या देशाची सेवा करण्याची शक्ती देवो, एवढं बोलतो. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवरे साहब का ट्रांसफ़र का प्रोग्राम है और जैसा कि यहाँ आने के बाद ऐसा महसूस हो रहा है कि जिस तरह लोग यहाँ इनकी मोहब्बत में आए हुए हैं और किसी के ट्रांसफ़र के वक्त तो इतने लोगों का आना, ये एक चीज़ जाहिर करता है कि हमारे साहब ने शहर में अपने साथ रहने वालों के लिए कितनी मोहब्बत देकर जा रहे हैं। ये एक दुख का इजहार है, वरना आदमी कोई आता है तो उसके स्वागत में ज़्यादा लोग आते हैं, लेकिन जाने वाले के स्वागत में आना ये एक बहुत बड़ी खूबी की बात है। जिस तरह मैं देख रहा हूँ सर, बाहर भी आपकी मोहब्बत में लोग खड़े हुए हैं मिलने के लिए, आपके लिए तो भाई सत्कार करने के लिए कि हमारे शहर से एक ऐसी शख्सियत जा रही है जो मैं देखा डेढ़ सालों में सर हर जगह हर मौके पे कहीं भी तकलीफ आराम हो, किसी का सुख दुख हो, हर जगह सर बराबर शरीक रहे। व्हाट्सएप पे बराबर इनके न्यूज़ में पेपर में भी देखते आए कि गांव में जहां भी ताल्लुके में प्रॉब्लम आया सर वहां पर हाजिर हुए। तो ये सब चीज़ जाहिर करता है सर की भी हमारे सर से कितनी मोहब्बत है। और सर हमारे नितिन देवरे साहब भी महसूस करते होंगे कि मालेगांव शहर कितनी मोहब्बत वाला शहर है, यहाँ की भाईचारगी, यहाँ की इकाई एकता। और सर अगर कोई सभी प्रोग्राम आपका सत्कार का प्रोग्राम अगर ससुराल हाल में अगर होता तो यकीन मानो हाल पूरा खचाखच भरा रहता था। है मेरा शहर छोड़कर आंखों ने रख दिया है समुंदर निचोड़ कर, यानी हमारे शहर जा रहे हैं, हमारे आंख से इतना पानी आ रहा है कि समुंदर।
की एक अधिकारी, हा माणूस नावाला अधिकारी आहे पण हा एक सर्वसामान्यातला माणसातला माणूस आहे. सगळ्यांना प्रेम देणारा, प्रेम वाटणारा, जिव्हाळा लावणारा, माणुसकी जोपासणारा असा हा अधिकारी. हा अधिकारी म्हणून जरी किती जरी मोठा झाला ना, मी आजही सांगतो, मला एवढा अभिमान आहे या व्यक्तीबद्दल की किती मोठे जरी झाले, जसं आप्पांनी सांगितलं की हे कलेक्टर व्हायला पाहिजे, हे कलेक्टर होतील, अजून काही वरती अजून म्हणजे सगळ्या पोस्ट घेतील, पण तरी हा माणूस याचे पाय जमिनीवर, हा माणूस सर्वसामान्यांसाठी लढणाराच माणूस आहे. कारण यांच्यावर जे संस्कार आहेत, जे आईवडिलांचे जे संस्कार आहेत ते इतके चांगले आहेत की त्यांना हे कळतंय की जनमानसातलं मनातलं दुःख काय आहे, लोकांना काय अडीअडचणी येतात आणि त्या अडीअडचणी आपण आपल्या पदाचा गैरवापर न करता उलट त्या पदाचा सदुपयोग करून कशा पद्धतीने सोडवता येईल अशा पद्धतीने लढणारा हा लढवय्या हा माणूस अतिशय चांगला तत्परतेने कार्यकुशलता आणि सगळ्यांच्या बद्दल ज्याला माणुसकी म्हणतो ना आपण, मग तो अपंग असो, कोणी एखादा आलेला नडलेला असो, जसं आता साहेबांनी सांगितलं की बाबा एखाद्याचं घर जळालं त्याला कशी मदत करता येईल, हे सगळ्यांना शक्य नाही हो. ज्याच्या मनामध्ये प्रेम आहे ना, ज्याच्या जिव्हाळा आहे, ज्याच्या हृदयाला मुलायमता आहे, असं कापसासारखं हृदय घेणारा हा माणूस अतिशय चांगला माणूस. आणि यांना आज आपण जसं नियाजभाई बोलले आता, वकील साहेब आमचे हिदायतुल्ला वकील साहेब बोलले आता की एखाद्या जाणाऱ्या व्यक्ती आता गेला, आता काय काम पडणार आहे आपलं म्हणून बरेच लोक टाळून करतात, परंतु हे यांच्याच करता जाताना सुद्धा इथे मोठ्या संख्येने लोक आहेत. हेच यांचं जे काही प्रेम आहे, यांची जी कार्यतत्परता आहे, कुशलता आहे, ते दाखवणारी आहे. असा अत्यंत माणुसकी जोपासणारा माणूस मी पहिल्यांदा बघितलं. ग्राहक पंचायत, राष्ट्रीय ग्राहक दिन किंवा आपला जागतिक ग्राहक दिन तहसील कार्यालयात होतो, पण मागच्या वेळेला आम्ही बघितलं चोवीस डिसेंबरला जो ग्राहक दिन होता, तर साहेबांना मला काही सूचना पण करावं लागल्या नाही. त्यांनीच उठून मला सांगितलं की मारू साहेब आपला ग्राहक दिन आहे बघा तू. आणि असा ग्राहक दिन त्यांनी म्हणवला की आम्ही पहिल्यांदाच असं बघितलं की तहसील कार्यालयामध्ये ग्राहक दिनाच्या रांगोळ्या आणि विविध पद्धतीने आणि अतिशय सुंदर असा ग्राहक दिन यांनी मनवला. याच्यावरूनच कळालं की त्यांना ग्राहकांविषयी तळमळ आहे. आता ग्राहक कोणता, हा सर्वसामान्य माणूस, प्रत्येक जण ग्राहक आहे, राष्ट्रपती पण ग्राहक आहे. तर सर्वसामान्य माणसाच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या मनापासून जाणणारा, मनापासून त्या सोडवण्याचा प्रयत्न करणारा दिलदार असा चांगल्या हृदयाचा माणूस आपल्याला तहसीलदार म्हणून आपल्याकडे इथे लाभले. परंतु हे तहसीलदारापेक्षा म्हणजे मी असं म्हणेल की एक सगळ्यांचे मित्रच झाले. आणि आज ते मलाही धक्का बसला ज्यावेळेला मी बातमी लावली साहेबांनी, तर मी म्हटलं का हो साहेब हे काय करताय तुम्ही, इतक्या लवकर कसं काय चालले तुम्ही, असं काय करताय? तर मी म्हटलं साहेब आम्ही आंदोलन करू तुमच्या इथे. म्हणाले की नाही नाही, मी स्वतःच बदली करून मागितली म्हणे, मला स्वतःला जायचंय, त्यामुळे तसं काही करू नका म्हणे. म्हटलं नाही, पण आमचं मालेगावचं कुठेतरी एकदा भाग्य उजळलं आणि त्याच्यात लगेच तुम्ही असं करतायत, इतका चांगला व्यक्ती नाही. तर साहेबांनी मला मोठ्या दिलाने परत सांगितलं की असं काही नाही आहे, येणारा प्रत्येक व्यक्ती चांगला आहे, येणारे विशाल सोनवणे पण चांगले आहे, ते पण चांगलं काम करतील. म्हणजे एवढा मोठा मनाचा मोठा माणूस की प्रत्येक व्यक्ती म्हणतं की नाही सगळे चांगले आहे, काही विषय नाही. अशा पद्धतीने हे मानणारा माणूस आज आपल्यातलं इथून चाललेत. आपल्या एका डोळ्यात नक्कीच अश्रू आहे आणि दुसऱ्या डोळ्यात जरी साहेब आपण उन्नतीवरून जावं तर आम्हाला आनंद अश्रू पण राहील, पण एका डोळ्यातनं अश्रू पण होईल. मी जास्त काही बोलत नाही, अनेकांना बोलायचं, फक्त एवढंच म्हणेल मी, आता तुम्ही दोस्त आहे म्हणून म्हणेल, ए दोस्त, ए दोस्त तू अपने मंजिल को पाए, ए दोस्त तू अपने मंजिल को पाए, तेरे राहों में अगर अंधेरा है तो रोशनी के लिए खुदा हमें जलाए.
श्री नितीन कुमार देवरे आपले लाडके तहसीलदार यांना निरोप समारंभ द्यायला. मुळात माझं असं मत आहे की निरोप हा द्यायचा नसतो, कारण आपण एक कुटुंब आहोत, कुटुंबातल्या व्यक्तींना आपण निरोप देत नाही.
ओ सैयद इधर आ.
आणि माझ्यासाठी तहसीलदार साहेब हे मोठ्या भावासारखे, त्यामुळे मी नक्कीच निरोप समारंभ करणार नाही. माझं असं मत आहे की आपल्या घरातल्या लोकांना निरोप देत नाही तसं आपल्याला सरांना निरोप नाही द्यायचा आहे. आपण त्यांच्या नेहमी सदैव कॉन्टॅक्टमध्ये राहू. खूप अभ्यासू असं व्यक्तिमत्व आहे. आज मला एक वर्ष झालं, ॲक्च्युली नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीसला मी इथे आलेले, आज चोवीस नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस, आज एक वर्ष झालं. एक वर्षात मी साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये आले. त्या काळात माझ्या असं लक्षात आलं की साहेब खूप अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत. जेव्हाही कधी अडचण आली किंवा कुठल्याही गोष्टीत आपल्याला मार्गदर्शन हवं आहे त्यावेळेला साहेबांनी खूप अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलंय. वेळोवेळी मला काही कामं सांगितले ते मी माझ्या परीने करण्याचा प्रयत्न देखील केला.
साहेबांना एकच म्हणेल की इथून पुढे आपलं आरोग्य सांभाळा, आपल्या फॅमिलीकडे लक्ष द्यावं आणि नक्कीच इच्छा तर नाही की त्यांनी इथून कधी निरोप द्यावा, पण त्यांनी नक्कीच जिथे कुठे जातील तिथे त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी आपण सगळ्यांच्या वतीने मी आपल्याला शुभेच्छा देते.
माननीय तहसीलदार साहेब यांना निरोप देण्यासाठी जमलेलो आहोत. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय प्रशासनाधिकारी, शांतता समिती आणि राष्ट्रीय एकात्मता समितीचे आमचे आदरणीय केवळप्पा हिरे, हिदायत हरी हरीशजी मारू, बंधूंनो, म्हणजे महसूल विभागाचे आपण सर्व प्रशासकीय अधिकारी कर्मचारी आहात. खऱ्या अर्थाने महसूल विभाग हे जे तहसीलदार यांच्या अंतर्गत येणारं जे आहे ते तालुक्याचं मायबाप असतं. साहेबांच्या देवरे साहेबांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने मायबाप जसं आपल्या मुलाचं संगोपन करतात तशा पद्धतीने सन्माननीय तहसीलदार साहेबांनी पूर्ण तालुक्याकडे लक्ष दिले. ज्या ज्या अडचणी येतील, कोणाच्या काही असतील तर ते तसं मोठे अधिकारी, पण कोणीही त्यांच्याकडे सहजपणाने जाऊ शकत होते. मी केवळप्पांशी बोललो बाहेर की मोरे साहेब इथं होते, मोरे साहेबांची आठवण झाली यांच्या कामामुळे. तर अतिशय प्रेमळ, अतिशय सुस्वभावी, अतिशय कर्तव्य दक्षता असलेले अधिकारी आपल्या मालेगावहून बदलून जात आहेत. केवळप्पा साहेबांनी सांगितलं तशा पद्धतीने परत साहेबांना पदोन्नती होऊन मालेगाव शहराला, या प्रांताला प्रांताधिकारी म्हणून, ॲडिशनल कलेक्टर म्हणून यावेत अशा आम्ही मी सदिच्छा व्यक्त करतो आणि साहेबांना खूप खूप शुभे शुभेच्छा देतो. त्यांचं पारिवारिक जीवन, प्रशासकीय जीवन अतिशय उत्तम हो अशा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.
म्हटलं की बदली, पदोन्नती या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनात ह्या घड घडतच असतात, त्याला आपल्याला सामोरं जायचं आहे. कधी बदली वेगवेगळ्या पद्धतीच्या होतात, सोयीने होतात, गैरसोयीने होतात किंवा वेगवेगळे अँगल त्याच्यासाठी असतात. परंतु जो काही कालावधी जिथे आपली बदली होईल तिथं कसं कामकाज करावं, असावं करावं हे देवरे सरांकडून, तहसीलदार साहेब म्हणून आहेत. म्हणजे माझा साधारणतः एक सहा महिन्याचा कालावधी मी गोंदियाहून आल्यानंतर एक जानेवारीपासून तर आजपर्यंत मी त्यांच्या समवेत कामकाज केलं आणि एक सहा सात महिन्याचा म्हणजे असा अनेक वर्षाचा मला असा कालावधी वाटतो की इतका तो टायअप आणि इतका ते इंटरॅक्शन आणि इतकं ते समन्वय आणि ज्या ज्या बारीक सारीक गोष्टीचं त्याच्यातून काय सोल्युशन, काय करावं लागेल, काय कसं पुढे जावं लागेल आणि पूर्ण तालुक्याचं प्रशासकीय कसं हाताळायचं ते साहेबांकडून एक शिकण्यासारखा एक अनेक अधिकारी तर आहेत, समजा अधिकारी आहेत की आपण सिलेक्शन झालं ते झालं, परंतु त्याबरोबर ही सामाजिक बांधिलकी जपणारे कमी प्रशासनामध्ये असे कमी लोक असतात की त्या त्या व्यतिरिक्त असं समाजामध्ये जाऊन रंजरल्या गांजरल्याला, वंचिताला अनऑफिशियली मदत करणं हे फार मोठं काम असतं आणि हे करणं म्हणजे फार अवघड विषय आहे, म्हणजे सर्वांना ते जमेल असं नाही, परंतु देवरे साहेब सतत ते करत राहिले आणि इथून पुढे ते करत राहणार आहे. दीड दोन वर्ष मालेगावला यावं, डेप्युटी कलेक्टर प्रांत ज्या रँकला पहिल्या टप्प्याला तुम्हाला मालेगावला यावं, परत अप्पर म्हणून यावं, सगळं मालेगाववासी सर्व तालुकामध्ये जे आस्था आहे त्यासाठी आपले आणि सतत आपल्या सर्वांच्या आमच्या सदस्या तुमच्या पाठीमागे आहेत.
साहेबांनी इथून मागे जसं आमच्यावर प्रेम ठेवलं त्याचप्रमाणे आमच्यावर प्रेम ठेवा एवढीच विनंती करतो आणि साहेबांच्या भावी वाटचालीस मी खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे व खूप शुभेच्छा देतो.
चेतन.
पदाधिकारी, त्याचबरोबर अधिकारी, कर्मचारी बंधू भगिनी, त्याचबरोबर एक राष्ट्रीय एकात्मता शांतता समितीचे सर्व आदरणीय सदस्य. तर मित्रांनो, आज एवढं प्रेम आपण सगळ्यांनी मला देऊ केलं आणि एवढा आदरातिथ्य केला त्याबद्दल सर्वप्रथम मालेगावकर वासियांचं आणि सगळ्या कर्मचारी बांधवांचं हार्दिक आभार मानतो. मित्रांनो, माझी तर इच्छा नव्हती इथून जायची मालेगाव, कारण शहर पण मला आवडलं होतं, इथले नागरिक पण खूप प्रेमळ आदी आदरातिथ्य देणारे असे नागरिक त्या ठिकाणी होते. परंतु काही कौटुंबिक कारणामुळे त्या ठिकाणी मला अडचण आल्यामुळे मला थोडंसं तिकडं जावं लागलं, कारण मागील महिन्यातच थोडंसं दुःखद आईचं निधन झालेलं होतं आणि थोडं फॅमिलीकडे लक्ष देणं पण गरजेचं असल्याने थोडंसं माझ्या सोयीने मी करून घेतलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, मालेगावमध्ये जेव्हा मी रुजू झालो तर त्यावेळेस मालेगावचा आवाका पाहता सगळ्या गोष्टी फार न नवीन आणि मोठ्या होत्या, परंतु असेल सर्वांनी खूप चांगला असा अनुभव माझ्या गाठीशी दिलेला आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाचे भारती साहेब जे आहेत, ॲडिशनल एस पी साहेब, तर ते आणि मी वाशिम जिल्ह्यामध्ये होतो तेव्हा ते डी वाय एस पी होते आणि तिथं मी त्या मालेगावला सुद्धा मी होतो वाशिम जिल्ह्यात, हां, नायब तहसीलदार म्हणून होतो. आणि योगायोग असा की या मालेगावमध्ये सुद्धा सेवा देण्याची भगवंताने मला संधी दिली. त्याचबरोबर माझे कर्मचारी सुद्धा अतिशय चांगले, म्हणजे मी बऱ्याच वेळा एक दोन जणांवर चिडून जायचो, कारण मला तत्परतेने काम करायची सवय होती. एखादा गरीब आला किंवा एखादा शेतकरी आला, एखादी महिला आली तर माझा लहानपणापासून तसा स्वभाव की लगेच मला त्या समोरच्याची कणव येऊन जाते. किंवा एखाद्या कर्मचाऱ्याने चूक केलेली असली त्याला मी आधी दोन मिनिटं थोडं झापून घेतलं, नंतर आला सर जाऊ द्या सॉरी, असं मी लगेच विसरून जाणारा व्यक्ती होतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांना सुद्धा निश्चितच आमचा बॉन्डिंग जो होता तर तो अतिशय चांगला त्या ठिकाणी झाला. आता या ठिकाणी नाव घेण्यासारखे सर्व अव्वल कारकून देशमुख भाऊसाहेब आहेत, पालवे भाऊसाहेब आहेत, सर्व आयरे तलाठी तात्या आहेत, आमचे लिपिक सुद्धा खूप चांगले, शेवाळे भाऊसाहेब असतील, राहुल आहे, तर हे सगळ्यांनी, सागर डांगवे सुद्धा आहे, एन एस पवार तात्या आहे, सर्व जे काही. त्यानंतर खैरनार तात्या सुद्धा मालेगावलाच तलाठी होते आणि तेच मंडळ अधिकारी मालेगावला, त्यामुळे चांगल्या पद्धतीने काम केलं. ढेकळे मॅडम यांनी सुद्धा अतिशय प्रोबेशन कालावधीमध्ये सुद्धा चांगलं त्या ठिकाणी सांभाळलेलं आहे. सर्व कर्मचारी, विजय आंबोरे अतिशय मेहनती व्यक्ती आहे, घोडेराव भाऊसाहेब आहे, धीरज आहे, किरण आहे, त्याचबरोबर आपले भाऊ जे आहेत रेस्ट हाऊसचे, तर त्यांनी तर नेहमी खूप सहकार्य केलं. त्यांच्या हातचं जेवण तर आपल्याला माहीतच आहे. तर सलाम भाऊ आणि आपले आपले दादा, तर ते अखिल दादा, तर त्यांनी सुद्धा नेहमी सहकार्य केलं. त्याचबरोबर आमचे काठेपुरी रावसाहेब, त्यांचा एक म्हणजे इथं स्थानिक ते राहायचे एकमेव, बाकी आमचा अपडाऊनवाला स्टाफ होता. काही अडचण आली रावसाहेब इथं इथं जायचं ते लगेच तत्पर राहायचे. आत्ताचाच किस्सा सांगतो, पंधरा जण जेव्हा अडकले होते पुराच्या ठिकाणी, तर आता म्हटलं कोणाला फोन करायचा, मी बी नेमका धुळ्याला गेलो आणि रावसाहेब लगेच चटकन तयार झाले, लगेच खैरनार भाऊसाहेबांना घेतलं, त्या ठिकाणी हजर झाले. आणि तीन तारखेला माझी बदलीची ऑर्डर पडलेली होती. माझी इच्छा नव्हती की आता आपली बदली झालेली आहे, परंतु प्रांत साहेबांचा फोन आला, ते मला म्हटले की मी नाशिकला आहे, तुम्हाला यावं लागेल. मी तात्काळ एक ड्रायव्हर घेऊन रात्री बारा वाजता इथं पोहोचलो मोक्यावर. शेवाळे भाऊसाहेब होते, संदेश होता आणि हे होते. तर ते म्हणजे या पद्धतीचं सहकार्य मला मालेगावात त्या ठिकाणी मिळालं. त्याचबरोबर मारू साहेब हे तर एकदम मोठ्या भावाप्रमाणे, मित्राप्रमाणे त्यांनी मला नेहमी सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं. आणि बी डी ओ साहेब, बी डी ओ साहेब तर आता समजा रिटायरमेंटवर आहेत, परंतु त्यांचा जो उत्साह आहे तो निश्चितच तरुणाला लाजवणारा असा आहे. त्यांनी सुद्धा खूप चांगलं कॉर्डिनेशन, टी ओ साहेब असतील, त्यानंतर पी आय महोदय जेवढे पण आहेत बारा पोलीस स्टेशनचे, तर त्यांचं माझं अतिशय सुंदर असं कॉर्डिनेशन राहिलं होतं. खताळ साहेब तर माझे धरणगावला अतिशय मित्रच झाले होते, त्यामुळे इथं चांगलं काम केलं. तर प्रत्येक घटकाने या ठिकाणी मला खूप सहकार्य केलं, मनापासून तुमचे आभार मानतो. आणि निश्चितच मालेगावसाठी माझ्या मनामध्ये फार आदर आणि फार असं एक चांगली आठवण या ठिकाणी मी घेऊन जातो आहे.
माझे प्रांत महोदय जे सदगीर साहेब आहेत, अतिशय चांगला व्यक्ती आणि अतिशय सच्चा असा माणूस, त्यांनी मला खूप सहकार्य केलं. सर जेव्हा नवीन आले त्यावेळेस मी त्यांना स-, इथली परिस्थिती सांगितली. शर्मा सर असतील प्रांत म्हणून, ॲडिशनल कलेक्टर साहेब, केकान साहेब, सगळ्यांनी मला खूप मदत केली, सहकार्य केली आणि मी सुद्धा काही असा आगाऊपणा केला नाही, त्यांना काही अडचणीत आणू शकेल वगैरे असं. <laughs> आणि नियमाने करण्याचा माझा प्रयत्न असतो. आईवडिलांचे संस्कार असतील, या गोष्टींनी जर आपण चाललो तर निश्चितच त्याचा फायदा होतो. मला आता खैरनार भाऊसाहेबांनी एक आठवण सांगितली की साहेब तुमची एक शिस्त अतिशय आम्हाला आवडायची आणि त्याच्यात हे I card लावण्याचं कायम आम्हाला स्मरणात राहील, कारण शासनाचा निर्णयच आहे तो, शासन निर्णय आहे. I card लावून त्या ठिकाणी गव्हर्नमेंट सर्वंट जर राहिलं तर निश्चितच तो इम्पॅक्ट वेगळा पडतो. तर या ठिकाणी भरभरून प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद. असंच काम मी भविष्यात करत राहील. आपल्या शुभेच्छा जन्मभर असू द्या. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.